सेवा आज या सेवेचं लोकार्पण होत आहे आणि याच कार्यक्रमाच्या शुभारंभाच्या निमित्ताने उप सन्माननीय जनसेवक फिरोज भाई पठाण खाली आपल्या परिसरामध्ये ते अमित दादा या ना, अमित दादा मैसाल यांना देखील विनंती आहे, कारण आम्ही यानंतर कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर राजेंद्र शिरगावकर पाटील सर यांचं टाळ्या वाजवून कौतुक करूया. डॉक्टर अमित बाबा, कृपया आपण सन्मान करण्यासाठी समोर यावं. जयदीप चव्हाण, डॉक्टर शरद पाटील यांचं देखील तर सुर्वे काकू आपल्याला विनंती राहील. डॉक्टर निगम यांना विनंती राहील, आपण डॉक्टर अस्मिता घोरपडे यांचं स्वागत करावं. डॉक्टर अस्मिता घोरपडे यांना पूनमताई निकम यांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाते. टाळ्या वाजवूया घोरपडे ताईंसाठी, टाळ्या वाजवूया याही स्वागतासाठी. रुपालीताई घाडगे यांच्या शुभ हस्ते. सहकार्य होतं म्हणूनच आजचा हा दिवस आपल्या सर्वांना पाहता येतोय. त्यासाठी अश्विनी कॉलनी येथील गुरु जावेद शेख आणि रिया जावेद, स्पर्धकाचं नाव आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे, प्रकाश पाटील काका यांचं अभिनंदन. यानंतर अश्विनी कॉलनी येथील शार्दूल, यानंतर प्रदीप चंद्रकांत फडतरे. टाळ्या जरा सगळ्यांनीच वाजवूया. फॉरेस्ट कॉलनी येथील सज्जनगड किल्ला सानवीनं तयार केलेला आहे, राजमाने. स्पर्धक अथर्व फडतरे, कारंजकर नंदीप पवार, संदीप पवार, रामराव पवार नगर, प्रमोद देशमुख, कारंजकर नगर विलासपूर, विशाळगड या बाल गणेश मंडळ मोरे कॉलनीतील सर्व सहभागी बाजूया. डॉक्टर उदयराज फडतरे सर यांच्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यांनी अनाऊन्स करतील.
Ojas Amit Mahipal. Ojas Amit Mahipal, Forest Colony.
मला वाटतं ओजसच्या आजी पण आहेत, आई, त्यांना देखील विनंती आहे बद्दलचं बक्षीस देऊया.
दुसरा क्रमांक आदित्य विभूते, जीवन अपार्टमेंट, शिवप्रेमी कॉलनी, गोळीबार मैदान. किल्ला त्यांनी बनवलाय जंजिरा.
आदित्य विभूते तीन हजार रुपयाचं बक्षीस, सन्मान चिन्ह डॉक्टर शरद पाटील. या विद्यार्थ्यांचं जंजिरा किल्ल्याची प्रतिकृती या सर्वांनी बनवलेली होती आणि डॉक्टर शरद पाटील यांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस तीन हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि सन्मान चिन्ह.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे सार्थक गुजर मित्रमंडळ, गणेशनगर, विलासपूर. वेदांत माने, हर्ष खरात, रणवीर गोडसे, रियान गोडसे, विघ्नेश कणसे, रामकृष्ण काळे, श्रवण यादव, ओंकार डांबरे. सर्वांचं अभिनंदन.
टाळ्या वाजवून कौतुक अभिनंदन करूया. Doctor Jaydeep Chavan, doctor Udayraj Phadkare, doctor Umakant More, doctor Amit Dhane, doctor Sharad Patil या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे बक्षीस वितरित होत आहे. यानंतर कृपया कुणीही जायचं नाहीये. रुग्णवाहिकेचा आपल्याला लोकार्पण सोहळा श्रीफळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
विनायक
मेहरबानी या. हो, या पाटील. या इकडे या.
गणपती बाप्पा.
सांगायला आज आपल्या वॉर्डात ॲम्ब्युलन्स सेवा आपल्याकडनं सुरू झाली.
आज श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार त्यांच्या नेतृत्वात आणि वॉर्ड क्रमांक सतरा साठी आज अँब्युलन्स चालू केली आपण. लोकांच्या गरीब लोकांना मदत करायसाठी आणि कुणालाही म्हणजे ज्याला अँब्युलन्सची गरज आहे, शक्यतो देवाची कृपा लागू नाही कुणाला अँब्युलन्स, पण लागली तर आपले रुग्णवाहिका आपल्याकडे पाहिजे म्हणून आपण आज विलासपूर गोळीबारसाठी अँब्युलन्स मोफत आणि फ्री दोन्ही अँब्युलन्स आपण ठेवल्यात. तर मला नागरिकांना एवढंच विनंती करायची, जिथं अँब्युलन्स गरज आहे तिथं मला फोन करा, ऑफिसला फोन करा, आपण अँब्युलन्स देऊ. पण हे सगळं करताना माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार शिवेंद्रराजे भोसले त्यांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या आशीर्वादानं या सगळ्या गोष्टी चालल्यात. आपल्याला जे काही पद्धतीनं विलासपूर गोळीबार असू दे, ज्या पद्धतीनं मी आणि इथला विकास काम चाललंय हे शिवेंद्र बाबांच्या मार्गदर्शनानं आणि त्यांच्या आशीर्वादानं चाललंय. मला विलासपूरच्या सगळ्या नागरिकांना आव्हान करायचंय, ज्याला रुग्णवाहिका लागल, अँब्युलन्स लागल, त्यांना कृपया करून रात्री बारा असू दे, रात्री पहाटे तीन असू दे, कधी कुठल्याही गोष्टीला फोन करा, अँब्युलन्स माझ्याकडनं मिळेल. माझ्याकडनं माझ्या विलासपूरच्या नागरिकांसाठी जितकं करता येईल तेवढं मी शंभर टक्के विलासपूरसाठी करेन. पण माझे सहकारी सगळे मित्र हे माझ्या बरोबर असल्यामुळं आपण सगळेजण या गोष्टी करतोय. आज ज्या संख्येनं डॉक्टर लोक आले, डॉक्टर लोकांचा बी आभार मानतो. माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार आज कोल्हापूरला गेलते, मुख्यमंत्र्यांचा दौरा होता, पण त्यांच्या सभी सदिच्छा माझ्या माग कधीच कायम आहेत आणि कायम त्यांचा माझ्यासाठी पाठिंबा आहे. त्यांच्या आशीर्वादाने हे सगळं करतोय. मला पुन्हा एकदा सांगायचंय, चोवीस तास हे अँब्युलन्स विलासपूर गोळीबारसाठी राहील, एवढंच मला लोकांना सांगायचं आहे. आणि आपण सगळ्यांना जिथं मदत लागेल तिथं मला आवाज द्या, मी तुमच्यासाठी कायम तुमच्यासाठी मी फिरोज पठाण म्हणून बरोबर राहीन, एवढंच मला सांगायचं.
समजा एखादा फोन आला.
तर त्याला ही सेवा मिळणार का?
साहेब, मी कधीच असा विचार करत नाही, माझ्या वार्डातला आहे, बाहेरचा आहे, तो कुठलाही असेल, सातारा तालुक्यातला शिवेंद्र बाबांचा माणूस आहे आणि माझे नेते आमदार आहेत आणि नामदार बी आहेत, त्यामुळे कुठलाही फोन आला तर मी नाही म्हणणार नाही, एवढंच मला सांगायचं.